श्री स्वामी समर्थ. नेहमी आपण ढाब्यावरती जातो तेव्हा शेवभाजी खातो, त्याला एकदम तरीदार किंवा मग झणझणीत असते आणि त्यामध्ये जे वाटण टाकलेलं असतं, जो रस्सा असतो तो सुद्धा एकदम चविष्ट असतो. आज आपण तशाच रस्स्याची एकदम तरीदार आणि झणझणीत शेवभाजी बघणार आहोत ढाबा स्टाईलमधून. मस्त आहे, झटपट होणारी रेसिपी आहे आणि जसा ढाब्यावरती जो मसाला तयार केला जातो तसाच आज आपण घरी बनवणार आहोत आणि आणि अगदी ढाब्यावरती मिळते तशीच एकदम टेस्टी आणि चवदार अशी ही घरच्या घरी शेवभाजी तयार करणार आहोत. मस्त अशी ही शेवभाजीची रेसिपी तयार झालेली आहे आणि जे यामध्ये वाटण टाकलेलं आहे ते तुम्ही शेवभाजी किंवा मग व्हेज नॉनव्हेज यासाठी सुद्धा वापरू शकताय. झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी पंधरा वीस मिनिटांमध्ये तयार होते. जरी तुम्हाला स्वयंपाक करताना काय करायचं हे सुचत नसेल किंवा मग भाजीला घरामध्ये काय नसेल तर ही पटकन तुम्ही दहा पंधरा मिनिटांमध्ये भाजी तयार करू शकता. आणि त्याचबरोबर गरमागरम ज्वारीची भाकरी, कांदा आणि लिंबू, मस्त अशी ही थालीसुद्धा तयार झालेली आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर आज आपल्याला ही ढाबा स्टाईलमधून शेवभाजी बनवण्यासाठी लागणारे अगोदर साहित्य बघूया. तर ही शेवभाजी बनवण्यासाठी आपल्याला जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त एक वाटण तयार करायचं आणि ते वाटण तयार झालं की आपली शेवभाजी तयार. तर वाटणासाठी लागणार आहे आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, सात आठ पाकळ्या लसणाच्या, एक इंच आलं घेतलेलं आहे, मीडियम आकाराचं टोमॅटो घेतलेला आहे, काही पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे शेव. आता ही जी शेव आहे ती इझिली आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होते. आता हे जे आपण वाटणासाठी साहित्य काढलेलं आहे साईडला, त्याला आपल्याला अगोदर भाजून घ्यायचं आहे. तर मी ते लोखंडाचा तवा किंवा मग कढई घ्यायची आहे आपल्याला. मी ते तवा घेतलेला आहे, तवा व्यवस्थित असा गरम झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. कांदा टाकल्यावर आपल्याला लगेच यामध्ये तेल टाकायचं नाही आहे, तो थोडासा मऊ होऊ द्यायचा आहे आणि थोडासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरती त्याला परतून घ्यायचं आहे. तर मग बघू शकता येतं थोडासा या कांद्याचा रंग चेंज झालेला आहे. त्यानंतरच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा एवढं तेल टाकायचं आहे आणि त्याला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे किंवा मग परतून घ्यायचा आहे. तर मग तुम्ही बघू शकताय दोन तीन मिनिटांनंतर व्यवस्थित असा हा कांदा भाजून तयार झालेला आहे. आता जे आपण खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं, ते घ्यायचं आहे आणि त्याला सुद्धा गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता मी ते या खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे सुकं खोबरं खिसलेलं असेल ते वापरलं तरीसुद्धा जमू शकते. याला सुद्धा चांगला असं गोल्डन रंग येईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. याला सुद्धा आपण साईडला करूया. आता मी खोबरं भाजताना अजिबात तेलाचा वापर केलेला नाहीये.
तेलाचा वापर न करताच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला त्याच तव्यामध्ये टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचा आहे. पण टोमॅटो भाजताना लवकर शिजावं किंवा मग लवकर भाजलं जावं, व्यवस्थित असं भाजलं जावं, त्यासाठी मी इथे एक चमचा एवढं तेल टाकलेलं आहे. त्यालासुद्धा साधारण दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती परतून घेतलेलं आहे. थोडंसं असं टोमॅटो मऊ झाल्याच्या नंतर त्यामध्ये जे लसूण, आलं आणि क कढीपत्ता राहिलेला तो सुद्धा टाकून आपल्याला हे सर्व साहित्य आहे ते पुन्हा एकदा दोन तीन मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. आता हे परतताना आपल्याला त्यामध्ये तेल टाकायचं नाही आहे, कारण आपण अगोदरच टोमॅटोमध्ये एक चमचा एवढं तेल टाकलेलं आहे. आता हे जे साहित्य आहे ते व्यवस्थित असं भाजून झाल्याच्या नंतर ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे वाटण करायचं आहे. मी ते थंड झाल्याच्या नंतर वाटण केलेलं आहे. आता आपण भाजी करूया. तर मग भाजी करण्यासाठी कढई घ्यायची, त्यामध्ये दोन पल एवढं मी तेल टाकलेलं आहे. थोडेसे जिरे टाकायचे. तेल गरम झाल्याच्या नंतर जिरे थोडेसे तडतडले की त्यामध्ये चार पाच पानं कढीपत्त्याची टाकायची आणि जे आपण वाटण वाटलेलं ते टाकायचं आहे आणि त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. पण ही जी प्रोसेस करतो तेव्हा आपल्याला मीडियम फ्लेमच ठेवायचा आहे किंवा मग बारीक गॅस करूनच आपल्याला हे जे वाटण आहे ते परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. साधारण सात आठ मिनटं लो फ्लेमवरतीच मी हे वाटण आहे ते परतून घेतलेलं आहे. एकदम मस्त असं हे वाटण शिजलं गेलं आहे, तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकणार आहोत. सुके मसालेसुद्धा आपण जास्त काही वापरणार नाही आहोत, फक्त हळद वापरायची आहे आपल्याला यामध्ये अर्धा चमचा आणि मी ते आगरी कोली मसाला टाकत आहे दोन चमचे एवढा. तुमच्याकडे जो मसाला तुम्ही खात असाल तो यामध्ये टाका तुम्ही तुमच्या गरजेनुसार. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक दीड चमचा एवढा गोडा मसाला. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर एक चमचा एवढे धने पावडर टाकले तरीसुद्धा जमू शकते. आता हे जे आपले मसाले आहेत ते चांगलं असं या वाटणामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला आणि हे मसाले आहेत ते करपू नये किंवा मग लागू नयेत यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. जास्त टाकायचं नाहीये, फक्त दोन तीन चमचे एवढंच पाणी टाकायचं आहे आणि यालासुद्धा आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता हा सुद्धा मसाला परतताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती मीडियम टू लोच ठेवून आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. तर मग बघू शकता इथं हा मसाला परतून झालेला आहे. मला पुन्हा एकदा साधारण चार पाच मिनटं लागलेले आहेत. लो फ्लेमवरतीच हा मसाला मी परतून घेतलेला आहे. व्यवस्थित असं मस्त असं तेल सुटलेलं आहे. एकदम भारी हा मसाला भाजून किंवा मग तळून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना आपल्याला साधं पाणी टाकायचं नाहीये, गरम पाणीच टाकायचं आहे.
गरम पाणी टाकल्याने जी आपली भाजी आहे ती एकदम तरीदार कटदार अशी ही तयार होईल आणि व्यवस्थित असा त्याला कट येईल, तरी येईल. कमी तेलामध्ये सुद्धा तुम्हाला कोणतीही भाजी तरीदार किंवा मग कटदार बनवायची असेल तर असं वाटण एकदम मंद गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचं तेल सुटेपर्यंत आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे पाणी टाकतो ते गरम टाकायचं. गरम पाणी टाकल्याने व्यवस्थित अशी तरी येते, मस्त अशी ही चवीला सुद्धा लागते. तुम्ही तुमच्या गरजेनुसार यामध्ये पाण्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही कमी जास्त करू शकताय. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. दीड चमचा एवढं मी इथे मीठ टाकलेलं आहे. थोडीशी मी कस्तुरी मेथी घेतलेली आहे एक चमचा, ती हाताने क्रश करून टाकणार आहे. कस्तुरी मेथी नसेल तुमच्याकडे तर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली तरीसुद्धा जमू शकते. आता ह्या कस्तुरी मेथी टाकली की चवसुद्धा चांगली येते आणि तरीसुद्धा चांगली येईल. त्यानंतर आपल्याला हे मीडियम फ्लेमवरती शिजू द्यायचं आहे, पण मीडियम फ्लेमवरतीच हा रस्सा शिजवायचा आहे, हाय फ्लेम करायचा नाही आहे, कारण व्यवस्थित अशी हे तरीदार किंवा मग कटदार जर तुम्हाला हा रस्सा किंवा मग आमटी पाहिजे असेल तर मीडियम फ्लेमच करायची आहे. कोणताही रस्सा तुम्ही बनवा, नॉनव्हेज बनवा किंवा व्हेज बनवा, मीडियम फ्लेमवरतीच त्याला शिजू द्यायचा, म्हणजे मस्त असा शिजलासुद्धा जातो आणि कटसुद्धा मस्त असा येतो त्याला. तर मस्त असं इथं कट आलेला आहे आपल्या ह्या रश्श्याला, एकदम झणझणीत आणि तरीदार असा हा रस्सा तयार झालेला आहे. मी साधारण तीन चार मिनिटं याला मीडियम फ्लेमवरती उकळून घेतलेला आहे. आता बघू शकता इथे हाय फ्लेम केलेला आहे लास्टच्या स्टेपला आणि आता मी गॅस बंद करत आहे. मस्त असा हा रस्सा तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती भारी असा याला कट आलेला आहे, एकदम भारी तरी आलेली आहे आणि जसा ढाब्यावरती मिळतो तशाच प्रकारे एकदम झणझणीत तरीदार असा हा घरच्या घरी रस्सा तयार झालेला आहे. अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये ही रस्सा शेवभाजी तयार होते आणि एकदम झटपट आणि जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. ही तुम्हाला रस्सा भाजी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आता ही जी रस्सा भाजी आपण बनवलेली आहे शेवभाजी, त्यासाठी जो हा रस्सा तयार केलेला आहे तर तुम्ही एकदा जर जेवायला बसत असाल किंवा मग एकत्र जर जेवायला बसत असाल तर त्यामध्ये एक एकदा शेव टाकली तरीसुद्धा जमू शकते. पण जर तुम्ही एकत्र बसत नसाल किंवा मग ताट वाढत असाल तर या पद्धतीने तुम्ही अगोदर रस्सा टाकायचा आणि त्यावरूनच आपल्याला शेव टाकायची आहे. जर तुम्ही एकदाच शेव टाकली तर ती भिजली जाते, पूर्णपणे रस्सा शोषून घेते ती शेव आणि व्यवस्थित अशी लागतसुद्धा नाही. त्यामुळेच आपल्याला हा वाढतानाच वरून शेव टाकायची आहे, म्हणजे थोडीशी ही कडक राहिली तर व्यवस्थित लागते. आणि त्याबरोबरच ही गरमागरम ज्वारीची भाकरी आणि जर लिंबू असेल तर लिंबू पिळायचा आणि एकदम भारी असा हा झणझणीत तरीदार ढाबा स्टाईलमधून बेत तयार झालेला आहे आणि तो सुद्धा अगदी पंधरा मिनिटांमध्ये घरच्या घरी आणि चवसुद्धा तशाच प्रकारे ढाबा ढाब्यावरती जशी मिळते त्याच प्रकारे या शेवभाजीची चव लागते.
तुम्ही एकदा ही शेवभाजी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला हे व्हिडिओ थोडी देखील आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असेल आपल्या चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.